G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
कोकाटेंनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना असा आरोप केला आहे की तुमच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करू आणि जो व्हिडिओ दाखल करण्यात तुम्ही दाखवला आहे तर मी फक्त ते स्किप करत होतो, तो बेचाळीस सेकंद जे म्हणतायत तर तो काही तसा नाही आहे आणि तुम्ही हुशार आहात त्यामुळं तुम्हाला कमी वेळेमध्ये जमत असावं, मला तेवढा वेळ काही पुरणार नाही, मी काही कोणावर विनयभंग केलेला नाही, कोणावर अत्याचार केलेला नाही, कुठलाही माझ्यावर आरोप नाही, मग मी राजीनामा का द्यावा?
तुम्ही कृषीमंत्री आहात. कृषीमंत्री असताना तुमच्याकडनं लोकांच्या, शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत. ज्या पद्धतीने तुमचा विभाग चालायला पाहिजे तो त्या ठिकाणी चालत नाही. आणि गेल्या चार महिन्यांमध्ये तुम्ही किती मोठे पराक्रम केलेत स्टेटमेंट करून, ते सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधात, हे लोकांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्याच्यात तुम्ही काय करत होता, कसं करत होता, कसं ते पत्त्याला पत्ता जोडत होता, हे दुनियाने बघितलेलं आहे. त्याच्यात तुम्ही म्हणाला की ते सभागृह बंद होतं, पण तुम्ही जर बघितलं तर त्याच्या मागचा आवाज बघितला तर आदिवासी भागातले जे शेतकरी आहेत, दुधाचा विषय, शेतकऱ्यांचा विषय तिथं सुरू होता आणि तेव्हा तुम्ही तिथं पत्ते खेळत होता. आमचं एवढंच मत आहे की तुम्हाला जर पद दिलं असेल तर त्या पदाचा योग्य वापर ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही केला पाहिजे आणि तो न करता तुम्ही अधिवेशनामध्ये काय चाललंय त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही जर तिथं पत्त्याचा खेळ खेळत असतात आणि तुम्हाला कुठेच सिरियस नसेल, हे कितपत योग्य आहे? आणि अजून एक आमचं मत आहे की तुम्ही जे पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यातून तो तुम्ही जो अहंकार दाखवलेला आहे, कारवाईला आम्ही काही भीक घालत नाही, आम्ही कोणाला घाबरत नाही. जी काही कारवाई करायची करा, आम्ही ना ईडीला घाबरलो ना आम्ही कशाला घाबरलेलो आहे. आम्ही सामान्य लोकांची बाजू ही मांडत राहणार, आम्ही तिथं लढत राहणार. त्यामुळे उगाच आम्हाला तुम्ही घाबरू नका, आम्ही घाबरणारे नाही. फक्त विषय एवढाच आहे की ज्या पद्धतीने गेल्या काही महिन्यांमध्ये तुमचं कार्यालय चालू आहे त्यातून फक्त काय झालं असेल शेतकऱ्याचं तर नुकसानच झालं असेल.
आपण पाहिलं की न्यायालयाने देखील ईडीच्या कारवाईच्या संदर्भात ताशेरे ओढले, खास करून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा वापर ईडीने केलेला आहे त्याच्यावर न्यायालय बोलले, कसं पाहता?
नाही, शंभर टक्के. आता हे अख्खं जग जाहीर आहे. तुम्ही टपरीवाल्याला सुद्धा विचारलं की ईडी जर तुमच्यावर कारवाई करत असेल तर कशामुळे करते, तर टपरीवाला सुद्धा आपल्याला सांगतो की नाही नाही राजकीय काहीतरी भूमिका घेतली असावी म्हणून. आता मी विषय मांडत होतो, आता समजा मी काल तो ह्यांचा कोकाटेंचा विषय मांडला, लगेच दुपारी मला त्या ठिकाणी तीनशे त्रेपन्नची नोटीस आली. म्हणजे कुठेतरी पोलिसांचा, ईडीचा वापर हा फक्त राजकीय दृष्टिकोनातून केला जातो. आता हे फक्त काय आम्हीच बोलतो असं नाही, नाहीतर सामान्य लोकं बोलतात असं नाही. आता सुप्रीम कोर्टसुद्धा त्या बाबतीत ईडीवर बोलायला लागले, ताशेरे ओढायला लागलेले. त्यामुळे सुप्रीम कोर्टचा मी आभार व्यक्त करतो की खरा चेहरा जो ईडीचा आणि असा यंत्रणेचा लोकांसमोर त्यांनी आणलेला आहे.
आपण पाहिलं की आज मुख्यमंत्री गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासन देऊन आता गडको गडचिरोलीमधील विद्यार्थी परदेशामध्ये देखील शिकायला जातील अशा पद्धतीचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं.
नाही तर महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही आश्वासन दिलं होतं ना, खास करून शेतकऱ्याला कर्जमाफी देतो, आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही पाचशे रुपये वाढवून देतो, त्याच्याचबरोबर तुम्ही भावांतर योजना आणतो, आम्ही विमा जी योजना आहे त्याच्यामध्ये चांगले असे बदल करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त फायदा कसं देता येईल यासाठी आम्ही तिथं प्रयत्न करतो. कल्याणचं जे इलेक्शन झालं होतं माझ्या अंदाजाने सहा वर्षापूर्वी, तिथं त्या कल्याणच्या शहरासाठी सातशे कोटी देतो. इलेक्शन झालं की तुम्ही विसरून जाता. आता गडचिरोलीमध्ये काय असं वेगळं आहे हे आता खरं तर आपल्याला बघावं लागेल. तिथं जर तुम्ही बघितलं तर दहा ते पंधरा लाख कोटी रुपयाचं खानिज आहे आणि मग त्या खानिज्यावर कदाचित अनेक लोकांचा तिथं डोळा असावा आणि म्हणून तुमचं खरं तर प्रेम तिथं असणाऱ्या आदिवासी लोकांवर, ते सामान्य लोकांवर आहे का तिथं असणाऱ्या खनिजाचं? मी मी फक्त देवेंद्र फडणवीसांचं बोलतोय असं नाही, पण सरकारमध्ये प्रत्येक व्यक्तीला काय करायचं तर गडचिरोलीला जायचं आहे आणि आजच का जायचं, कारण तिथं लाखो कोटी रुपयाचं खानिज तिथं आता सापडलेलं आहे.
आपण पाहिलं की संजय राऊतांनी आज पुन्हा एकदा सांगितलं की सप्टेंबरमध्ये भूकंप होणार आहे राजकीय.
होऊ शकतो, बऱ्याच काही चर्चा आहे. आर एस एस सुद्धा त्या बाबतीत काही ना काहीतरी टिप्पणी नाही तर स्टेटमेंट देत आहे आणि बी जे पीमध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे. खूप दिवस नाहीत, एखाद दोन महिने राहिलेले आहेत, बघूया काय होतं.
तुमच्या ट्विटमुळं कृषी मंत्र्यांची विकेट पडेल काय?
नाही, विकेट पाडण्यासाठी आम्ही कधी काय करत नसतो. त्यांनी नैतिकता दाखवावी, अहंकार न दाखवता शेतकऱ्याची माफी मागत तिथं राजीनामा हा दिलाच पाहिजे, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. अजितदादांच्या बाबतीत सुद्धा जर तुम्ही बघितलं असेल की काही लोकांनी त्यांच्यावर आक्षेप घेतला, काही एखादं स्टेटमेंट, लगेच अजितदादांनी राजीनामा दिला ना. तुमचा नेता देतो, नेता जर तिथे क्षमता असेल, नाहीतर काही पचवण्याची क्षमता असेल, काही चुकीचं घडलं असेल तर तुम्ही इथं जर अहंकार दाखवताय त्याच्यापेक्षा माझं मत आहे की तुम्ही राजीनामा द्या आणि एखाद्या सक्षम व्यक्तीला ज्याला खऱ्या अर्थाने ही काही नसणाऱ्या गावची पाटीलकी समजण्यापेक्षा एक महत्त्वाचं खातं आहे, अशा व्यक्तीला ते महत्त्वाचं खातं वाटत असेल तर त्या व्यक्तीला जबाबदारी दिली तर योग्य राहील.
आपण पाहिले की आता राज्याचे गृहराज्यमंत्र्यांवर या ठिकाणी अनिल परबांनी पुन्हा एकदा आरोप केले डान्स बारच्या संदर्भात, कसं पाहता?
आता खरं काय घडलंय, कसं घडलंय हे आपल्याला बघावं लागेल त्याच्या खोलात, आणि सरकार त्यांच्याकडे त्यांनी तिथं बघावं. त्याच्याचबरोबर ते भाड्याने दिलं होतं का काय, बरंच खोलात आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. पण आज तो विषय हा काही लोकांसाठी महत्त्वाचा असला तर आज शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी आणि महिला हे विषय जास्त महत्त्वाचे आहेत. आणि ज्या पद्धतीने हे सरकार चाललं आणि त्याच्यामुळे गरिबाचं नुकसान जे मोठ्या प्रमाणात, महाराष्ट्राचं नुकसान जे होतं आहे त्याच्यावर खऱ्या अर्थाने बोलणं आणि लक्ष केंद्रित करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. बस बस.
आपण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपण अपहरण सेनेचा दावा करू असा आरोप रोहित पवार यांच्यावर केला आहे. तसं जर पाहिलं तर रोहित पवारांनी पुन्हा सांगितले की मी कशालाही घाबरलो नाही, ईडीलाही घाबरलो नाही, तर अशा आरोपांना अजिबात भेणार नाही आहे. अहिल्यानगरहून गणेश जेवरे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला दहा टक्केपर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क झिरो चोवीस एकोणनव्वद दोनशे बावीस पाचशे सत्याहत्तर. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत.